नमस्कार, मी विनोद तळेकर. या सरकारच्या माध्यमातून आपण राज्यभरात फिरतो आहोत आणि विधानसभा निवडणुकीचा कानोसा घेतो आहोत. काय हवा प्रत्येक मतदारसंघात आहे, कोणते नेते महत्त्वाचे ठरतायत आणि कोणते मुद्दे या निवडणुकीत महत्त्वाचे ठरणार आहेत, काही नेत्यांच्या माध्यमातून त्यांच्या मुलाखती घेत आपण जाणून घेतोय की राज्याचा नेमका आवाज काय आहे, राज्याचा कानोसा घेतला जातो. आणि यातलंच एक महत्त्वाचं नाव म्हणजे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे एक महत्त्वाचे नेते, ज्यांना केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे काम करण्याचा अनुभव आहे, असे पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडनं आम्ही राज्याच्या सध्याच्या आर्थिक स्थितीबद्दल जाणून घेणारच आहोत, मात्र त्याचबरोबर विरोधकांचे मुद्दे आणि विरोधकांच्या प्रश्नांच्या अनुषंगानं सुद्धा आम्ही त्यांना बोलतं करणार आहोत. आता आम्ही त्यांच्या एक मतदारसंघात आलेलो आहोत कराडमध्ये आणि एका ठिकाणी ते सभेसाठी जात आहेत. तिथे जाता जाता प्रवासादरम्यान आम्ही त्यांना बोलतं करणार आहोत. या सर, आता आपण पृथ्वीराज चव्हाण यांच्या कराड दक्षिण या मतदारसंघात आहोत आणि कराड दक्षिणमधले इथले मुद्दे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणारच आहोत. मात्र त्याचबरोबर राज्यातले काही महत्त्वाचे मुद्दे काय असतील. आजच तुमच्या मतदारसंघात चव्हाण साहेब अमित शहांची सभा झाली आणि त्यांनी असं म्हटलंय की पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना कोणताही विकास त्यांनी केला नाही. पृथ्वीराज चव्हाण आणि शरद पवार यांच्या UPA सरकारनं कोणतंही काम केलं नाही.
आता असं आहे की कुणी किती काम आपल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये केलं याची तुलना करायची समोरासमोर बसून चर्चा करावी लागेल. मागून काहीतरी टीका करणं आणि पळून जाणं हे काही फार काही शौर्याचं लक्षण नाही आहे, परंतु त्यांना तो अधिकार आहे, ते शेवटी लोकशाही आहे, ते काही करू शकतात. खरं म्हणजे माझ्या कार्यकालामध्ये आम्ही जो विकास कामं केली त्याची मी पुस्तिका त्यांना देईन. त्यांना मराठी थोडंसं कळतं मला वाटतं. आणखीन त्यांनी जे काय काय केले त्याची पण आम्ही तुलना करू. आज महाराष्ट्र हा देशात एकेकाळी प्रथम क्रमांकाचं नाम राज्य होतं. आज महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न हे 11व्या क्रमांकावर केलेलं आहे. हे गेल्या 10 वर्षाची यांची कामगिरी आहे.
कामगिरी आहे.
आणि हे मी सांगतोय असं नव्हे, तर विधिमंडळामध्ये अजित पवार अर्थमंत्री असताना त्यांनी कबूल केलेलं आहे. आज दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये आपला 11वा क्रमांक आहे. आपल्या पुढं तेलंगणा, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटका, इतकंच काय तर गुजरात, हरियाणा आणि दिल्ली, गोव्यासारखी छोटी राज्य सगळी आपल्या पुढं आहेत दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये. आता हे 10 गेल्या 10 वर्षाच्या सरकारची कर्तबगारी आहे. तर त्यांनी कबूल केलं पाहिजे की का तुमचा नंबर खाली घसरला आहे, इतर राज्य तुमच्या पुढं का जात आहेत. आज सर्व नवे प्रकल्प हे तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र आणि तेलंगणामध्ये का जात आहेत? आपण कुठं कमी पडतोय? आपलं एकेकाळी हे प्रथम क्रमांकाचं राज्य होतं, ही वस्तुस्थिती आहे. मग सरकार आम्हाला सांगत नाही नुसते आम्ही एवढे सामंजस्य करार केले, आम्ही स्वित्झर्लंडला गेलो, आम्ही आणखी कुठेतरी गेलो. अरे पण त्या सामंजस्य करारातून एखादा उद्योग उभा राहिला का? किती लोकांना रोजगार मिळाला किंवा त्यातून किती रुपयाचं प्रोडक्शन झालं ते आम्हाला माहिती द्या ना तुम्ही. त्याची श्वेतपत्रिका काढतो म्हणून आम्हाला विधिमंडळामध्ये आश्वासन दिलं होतं, तुम्ही का काढलेली नाही? का तुम्ही काढू शकत नाही? आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये त्या बेरोजगार युवकांनी तुमचा पराभव केला. आज शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे? तुमच्या मोदी सरकारच्या चुकीच्या कृषीविषयक धोरणामुळं आज शेतकरी आत्महत्या करतायत, ही वस्तुस्थिती आहे ना. बरे स्वतः अमित शहाचे आकडे आहेत, हे काही आमचे आकडे नाहीत. महाराष्ट्रात दररोज 7 शेतकरी आत्महत्या करतात, हे अमित शहाच्या नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोचे अधिकृत आकडे आहेत. का असं घडतंय? आज सोयाबीनची शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे? 4900 रुपये हमी किंमत असताना 4000 रुपये सुद्धा लोकांना हातात मिळत नाहीत, लागवडीचा खर्च मिळत नाही, लोकांनी काय करायचं? कॉटनची, कापसाची तीच परिस्थिती आहे. कांदा तुम्ही निर्यात बंदी करून टाकून शेतकऱ्याला मारून टाकलं, उद्ध्वस्त केलं, याला कोण जबाबदार आहे? आणि महाराष्ट्राचं सरकार मूग गिळून गप्प होतं, मोदीच्या समोर त्यांचे चकार शब्द काढायची त्यांची हिंमत नाही आहे. आणि आता नंतर अजित पवार म्हणतात की नाही, कांदा निर्यात बंदी ही आमची मोठी चूक झाली. अरे चूक झाली पण शेतकरी त्यात मेला ना.
अगदी.
तर त्यामुळं महागाई असेल किंवा भ्रष्टाचार असेल, ज्या प्रकारे हे सरकार निर्माण करण्यात आलं, एका बाजूला मोदी म्हणतात की न खाऊंगा न खाने दूंगा, आणि त्याच मोदींच्या आशीर्वादानं महाराष्ट्रामध्ये 50-50 कोटीला आमदारांची खरेदी विक्री होते. म्हणजे किती दांभिकपणा आहे हा. महाराष्ट्राची जनता काही दूधखोळी आहे का? आणि त्या महाराष्ट्राच्या जनतेनं महागाईला कंटाळलेल्या शेतकऱ्यांनी, आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांनी, बेरोजगार युवकांनी आणि भ्रष्टाचार डोळ्यासमोर घडताना पाहणाऱ्या जनतेने लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचा दारुण पराभव केला आहे, हे वास्तव आहे आपल्यासमोर. आम्हाला लोकसभा निवडणुकीमध्ये 65% जागा मिळाल्या, देवेंद्र फडणवीसच्या भाजप युतीला फक्त 35% जागा मिळाल्या. आता त्याची पुनरावृत्ती का होऊ नये?
पण त्यांचं तर म्हणणं आहे फक्त लोकसभामध्ये मतांच्या टक्केवारीचा फरक हा फक्त 2% आहे. म्हणजे महाविकास आघाडीला जेवढी मतं मिळाली त्याच्या फक्त 2% मतं आम्हाला कमी मिळाली.
हे पहा, हरियाणामध्ये तर 0.6% फरक आहे, पण जागामध्ये खूप मोठा फरक पडला.
शेवटी विजय विजय असतो.
तर हे जे first past the post system आहे त्यामध्ये हे घडत असतं. पण आज 65% जागा आम्हाला मिळाली, वास्तव आहे ना.
मग या वेळेला देखील 65% जागा का मिळवण्यात आम्हाला विधानसभेत? तुम्ही कुठला प्रश्न लोकसभेनंतर सोडवलेला आहे? फक्त एक लाडकी बहीण एकच नवीन योजना आहे. लाडकी बहीण तुम्ही का आणली? 10 वर्ष तुम्हाला लाडकी बहिणीची आठवण आली नाही. तिची महागाईनं तुम्ही 100 पार डिझेल पेट्रोल झालं, तुम्ही 400 रुपयाचं गॅस सिलेंडर 1100पर्यंत दिलं, तुम्ही GST 18% लावला, तेव्हा तुम्हाला लाडकी बहीण आठवली नाही. लोकसभेमध्ये तुमचा दारुण पराभव झाला म्हणून तुम्ही हडबडून जागे झाला आणि मग त्यातून तुम्ही 1500 रुपये महिना देण्याची घोषणा केली आणि आता पुन्हा आम्ही वाढवू या भीतर तुम्ही ते 2100 केलं. पण ही योजना मुळात काँग्रेसची आहे. आम्ही तेलंगणामध्ये हिला अंमलात आणलेलं आहे. कर्नाटकमध्ये आपण लोकांना विचारलं तर आम्ही 2000 रुपये देतोय, आत्ता देतोय, तर 2000 रुपये उचित आहे का जास्त वाढवले पाहिजे याबद्दल आमची राहुल गांधींच्या स्तरावर चर्चा झाली आणि एकमतानं ठरलं की नाही 2000 रुपये कमी आहेत म्हणून आम्ही 3000 रुपये परवा दिवशी जाहीर केले.
तुम्ही चव्हाण साहेब, तुम्ही आता आर्थिक शिस्तीचा मुद्दा आणि तुमच्या पंचसूत्रीचा मुद्दा मांडलेला आहे. खरं म्हणजे पंचसूत्रीमध्ये तुम्ही जे आता आश्वासनं दिलेली आहेत, काँग्रेसमधल्याच अनेक नेत्यांनी या अशा पद्धतीच्या घोषणांवर किंवा योजनांवर टीका केलेली आहे की 1500 रुपये महिलांना देऊन काही त्यातनं साध्य होणार नाही, महिलांचं किंवा जीवनमान उंचावण्यासाठी भरीव काहीतरी योजना आणण्याची गरज आहे.
हे याबद्दल माझे तीव्र मतभेद आहेत. आंतरराष्ट्रीय इकॉनॉमिक थिअरीमध्ये युनिव्हर्सल बेसिक इन्कम हा जो कॉन्सेप्ट आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये चर्चेला गेलेला आहे, त्यामध्ये तुम्ही थेट पैसे देऊन लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर उचला असे एक सिद्धांत आहे तो, आणि ब्राझीलमध्ये वगैरे अनेक देशामध्ये लागू पडलेला आहे. त्याचे कसे फायदे होतात, काय होतात त्याबद्दल ग्रंथाच्या ग्रंथ लिहिले गेलेले आहेत. त्याबद्दल मतभेद असू शकतात, पण हे अगदीच चुकीचं आहे आणि ते काहीच होणार नाही असं हे योग्य नाही आहे. ह्याचा फायदा मिळतो, सर्क्युलर इकॉनॉमी, महिलांची क्रयशक्ती वाढते, त्या खर्च करतात, काही पैसे टॅक्समधून परत सरकारकडे येतात, काही इतर उद्योगांना चालना मिळते. त्यामुळे त्याचे खूप स्ट्रॉंग त्याच्या मागे थिअरी आहे, नाही असं नाही. थोडा डिले इफेक्ट जरूर आहे की आज पैसे दिले गेले उद्या लगेच फायदा होणार नाही, पण हा युनिव्हर्सल बेसिक इन्कमचा एक भाग आहे आणि ते आंतरराष्ट्रीय आर्थिक थिअरीचा एक भाग आहे.
आपण चालत चालत चव्हाण साहेब गप्पा मारूया. की नागपूरला राहुल गांधी आले होते, त्यांनी संविधानाची प्रत दाखवली होती आणि त्या संविधानाच्या प्रतीच्या लाल रंगावरून टीका केली होती देवेंद्र फडणवीसांनी, त्याला तुम्ही उत्तर दिलं होतं. नेमका तो मुद्दा काय होता?
मुद्दा असा आहे की ही एका पब्लिशिंग कंपनीनं एक पॉकेट एडिशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन काढली होती. आता त्यावर टीका करण्यासारखं काहीच नव्हतं, त्याचं कवर लाल रंगाचं होतं आणि योगायोगानं त्याच संविधानाची प्रत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपती कोविंद यांना भेट देतानाचाही फोटो आपल्याकडे आहे.
भेट दिली, तुम्ही फोटो पण दाखवला.
तर त्यामुळे आता मग आता नरेंद्र मोदी ही अर्बन नक्सलाइट यांचा सल्ला घेतात का? त्यांच्या सल्ल्यावर त्यांनी लाल रंगाची प्रत दिली का? संविधानाचा कुठलाही रंग नसतो. संविधान हे आपल्या देशाचा पायाभूत कायदा आहे आणि त्याला रंग देण्याचा प्रयत्न करून काहीतरी आपली पॉइंट त्यामध्ये सादर करणे फार बालिश आहे. देवेंद्र फडणवीसाकडून माझी ही अपेक्षा नव्हती.
फडणवीसांनी हा जरी मुद्दा मांडला असला तरी सुद्धा राहुल गांधींच्या शेजारी आता थोडेसे डाव्या विचारसरणीचे लोक वावरू लागले, तशी टीका एरवी सुद्धा होते.
तर डावा विचारसरणीचे लोक हे भारताचे नागरिक नाहीत का? आपल्या देशाच्या संविधानामध्ये प्रत्येकाला आपले राजकीय विचार मांडायचं स्वातंत्र्य आहे का नाही? आता ते विचार घ्यायचे का नाही राहुल गांधींचा प्रश्न आहे. ते जाहीरपणे बोलतील त्यांनी ते विचार मान्य केले असतील तर.
सकाळी अमित शहा आले होते, ते म्हटले बाबांनी काहीच कामं केली नाहीत.
नाही, असं नाही, बाबांची काम आहे ते.
मग तिसऱ्यांदा निवडून देणार बाबांना?
येणार, नक्कीच येणार.
मला वाटतं की एक दोन मतदारसंघ सोडले बारामतीसारखे, तर महाराष्ट्रातले सर्वात जास्त काम हे दक्षिण कराड मतदारसंघात झालेले. मी मुख्यमंत्री असताना जवळजवळ 1800 कोटीचे प्रकल्पाची कामं इथे झाली आहेत. अमित शहांना आता जे लिहून दिलं त्यांनी ते वाचलं, त्यांनी काय अभ्यास वगैरे केलेला नाही, त्यामुळे त्यात काही फार गांभीर्याने ते घेणं शक्य नाही.
काय कसं वाटतंय बाबा पुन्हा तिसऱ्यांदा निवडणुकीत उभे आहेत?
छान छान. बाबांचं कर्तृत्व कराडमध्ये ओळख आहे, ओळख आहे कराडमध्ये बाबांची.
हा,
बाबांचं कर्तृत्व अतिशय चांगलं आहे खरं म्हणजे, आणि ही कराडची ओळख म्हणून बाबासाहेब आपले छान.
मग कराडला जिल्हा करण्याची मागणी कशी काय पुढे आली? म्हणजे तुम्ही 2 दिवस
ही फार जुनी आहे. मी मुख्यमंत्री असताना त्यामध्ये काही नियम घालून दिले होते की सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारा जिल्हा आधी घ्या, सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा आधी घ्या. पण लोकांचे ॲस्पिरेशन्स आहेत की खूप लोकसंख्या वाढलेली आहे, त्यामुळं बायफर्केशन व्हावं. मी ठाणे जिल्ह्याचे 2 भाग करून पालघरचा नवीन जिल्हा तयार केला होता.
हा,
नमस्कार.
पालघर जिल्ह्याचा मुद्दा तुम्ही मांडला.
त्यामुळे नवीन जिल्हा झाला पाहिजे, पण ते न्यायसंगत झाला पाहिजे. नाशिक, नगर, पुणे हे जिल्हे आहेत, बुलढाण्यासारखा जिल्हा आहे, त्यामुळे कुठले तरी निकष लावून प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक जिल्ह्याला न्याय मिळेल अशा प्रकारचा निर्णय घेतला गेला पाहिजे, असं मी एक नियमावली करून ठेवली होती मी मुख्यमंत्री असताना.
चव्हाण साहेब, पंचसूत्रीमध्ये काँग्रेसच्या एक मुद्दा असा आहे की जातनिहाय जनगणना केली जाणार आहे. जातनिहाय जनगणनेचा फायदा काय होऊ शकतो, का तो मुद्दा समाविष्ट करण्यात आला?
नाही, काय आहे की वस्तुस्थिती हजारो वर्षापासून वर्ण व्यवस्थेमुळं जे समाजाचं नुकसान झालं होतं त्यामुळं कुठला समाज आज कुठल्या परिस्थितीमध्ये आहे याची शास्त्रोक्त माहिती गोळा करणं हा त्याचा उद्देश आहे. म्हणजे जनगणना ही 1931 पर्यंत जातवारच होत होती, नंतर ती आपण बंद केली. पुन्हा डॉक्टर मनमोहन सिंग यांनी मोदींनी ती पुन्हा सुरू केली, पण त्याचे आकडे जाहीर केले नाहीत. तर राहुल गांधीची मागणी आहे की पुन्हा सुरू करा आणि पुन्हा शास्त्रोक्त आकडे प्रस्तुत करा की कुठल्या समाजाची आज काय परिस्थिती आहे.
पण जातवार जनगणनेच्या शिवाय 50% आरक्षण मर्यादा वाढवण्याचं सुद्धा सुतोवाच काँग्रेसनं आपल्या वचननाम्यात केलं.
त्यामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की आम्ही केंद्र सरकारला विनंती करू, शेवटी अधिकार केंद्राचा आहे. एकतर आमचं सरकार येईल तेव्हा केंद्र सरकार आमचं केंद्र सरकार करेल, पण तोपर्यंत आम्ही केंद्राकडे आग्रही मागणी करू, एवढाच त्याचा मुद्दा आहे. तो संघर्ष मुद्दाम जाणून बुजून राजकीय लाभ मिळवण्याकरता केला. हे महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा हा संघर्ष कधीही नव्हता, पण तो राजकीय लाभाकरता फुलवला गेला.
पण आता काँग्रेसने पण जर बघितलं, उमेदवार अशाच पद्धतीने दिलेत की ओबीसी आणि मराठा अशीच लढत व्हावी.
नाही, असं नाही. शेवटी प्रत्येक मतदारसंघात निवडून येणाऱ्या उमेदवाराला तिकीट दिलं जातं, त्याची जात बघितली जात नाही, निवडून येण्याची क्षमता बघितली जाते.
एक शेवटचा मुद्दा, पुढच्या 5 वर्षासाठी सत्तेची संधी मिळाली तर पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री होणार का आणि काय असेल काँग्रेसचं पृथ्वीराज चव्हाणांचं विजन?
हे पहा, असं आहे की आमचं पहिलं उद्दिष्ट आहे की या भ्रष्ट सरकारला घालवणं. 10 वर्ष महाराष्ट्राची वाया गेली. उद्योगाच्या बद्दल सांगितलं मी. आज एक महाराष्ट्र एक विश्वासघाती लोकांचं राज्य असा एक समज देशात झालेला आहे. ते आम्हाला चित्र बदलायचं आहे. पहिल्यांदा आम्हाला सत्तेत आलं पाहिजे. महाविकास आघाडीचं सरकार येणं हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. पुढे काय होईल ते आमच्या नियमाप्रमाणे जो मोठा पक्ष असेल तो आपला प्रतिनिधी एखाद्या आमदाराला मुख्यमंत्री म्हणून नामित करेल, तो पुढचा प्रश्न आहे. आज आमच्या पुढचं उद्दिष्ट फक्त सरकार घालवणं आणि आमचं सरकार आणणं, पर्यायी सरकार देणं, सत्ता बदल करणं हे आमचं उद्दिष्ट आहे.
धन्यवाद चव्हाण साहेब, आमच्याशी बोलल्याबद्दल. तुम्हाला निवडणुकीसाठी शुभेच्छा. आपण पाहतोय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण कराडमध्ये ते प्रचार करतात आपल्या मतदारसंघात. तिसऱ्यांदा ते या मतदारसंघातून निवडणुकीला सामोरं जात आहेत. आपण काही लोकांशी सुद्धा बोलूया की काय नेमके मुद्दे महत्वाचे वाटतात. दादा, काय मुद्दे नेमके महत्वाचे वाटतात तुम्हाला?
बाबा चांगले काम केलेले आहे आमच्यासाठी.
हा,
भरपूर उद्योग केले कामसाठी.
काय असं काम गेल्या 5 वर्षात तुम्हाला असं जाणवण्याजोगं काम?
काम RTO office आणले, भूकंप केंद्र आणले, पाटबंधारा आणले, त्यांनी भरपूर कामं केले, त्यांनी आमच्यासाठी भरपूर केले त्यांनी.
हा, पण हे अमित शाह म्हणतात की बाबांनी काहीच काम केलं नाही.
बाबांची कराडची ओळख हे असं का झालंय, तर जे बाबांनी काम केलं त्यामुळं आम्ही हक्कानं काँग्रेसवाले किंवा बाबांचे कार्यकर्ते सांगतो की कराडची ओळख ही पृथ्वीराज चव्हाण आहे.
आता बाबांचं वय झालं असं म्हणतायत आणि समोर जो उमेदवार आहे तो अतिशय तरुण आहे.
बाबांचं वय जरी झालं असलं का नाही तरी बुद्धिमत्तेचा बाबाचा नादच करायचा नाही कोणी. आणि बाबाची कामाची पोचपावती ही सगळी कराडकर देतीलच तुम्हाला.
यावेळेला तिसऱ्यांदा बाबांचा विजय नक्की.
बाबाचा विजय नव, बाबा भरघोस मतान निवडून येणार.
किती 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 मतांनी निवडून येणार?
काळ्या काळ्या दगडावरची पांढरी रेषा असेल.
बाबा तरी 25 एक हजाराच्या आसपास लीडनं बाबा निवडून येणार.
50,000.
बाबांच्या एक फॅमिलीचा इतिहास आहे. बाबांचे पिताजी नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये कैलासवासी आनंदराव चव्हाण तिथं त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्या मातोश्री कैलासवासी प्रेमलताई चव्हाण या देखील इंदिरा गांधींच्या बरोबर त्या प्रांताध्यक्ष होत्या. तीन वेळा ते खासदार होत्या. बाबा दोन वेळा हे होते, लोकसभेचे खासदार होते. शिवाय PM हाऊसचे राज्यमंत्री होते. आणि मनमोहन सिंग साहेबांचा सगळ्यात जास्त विश्वास असेल तर बाबा पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्यावर विश्वास होता.
पण आता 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 त्यांच्याशी बोलतो मी. आता अतुल भोसले असं म्हणतायत की बाबांनी सत्तेत असताना जेवढी कामं केली नाही, आमदार असताना जेवढी कामं केली नाही, तेवढी मी आमदार नसताना मतदारसंघात कामं आणली.
हो, बरोबर आहे त्यांचं, ते कागदावर 1000 कोटी निधी दिसतो, पण एक रुपयाचं काम त्यांनी दाखवलंय का की आम्ही केलंय असं एक काम त्यांनी दाखवावं. उगाच आपलं बाता मारायच्या. विकास झाला फक्त त्यांचाच. कोरोना काळात भले त्यांचं हॉस्पिटल आहे म्हणून तिथं माणसं ॲडमिट झाली असतील, कोरोनाचं काम त्यांचं नाही, महाराष्ट्र शासनाचं आहे. पैसे त्यांना फुकट केले का त्यांनी? आणि जे गोरगरीब तिथं गेले तोंड बघून त्यांना सुद्धा त्यांनी काय फुकट काम करून नाही घेतलं, शासनाने पैसे दिले. माणसं आत्ता इथं मत मागताना म्हणतात की बाबांचं कोरोना काळातलं काम बघा. कोरोना काळाचं काम बघायचं तर उद्धव साहेबांचं बघायचं, मतं मग त्यांनाच मिळाली पाहिजेत ना. आणि बाबांनी विकास केला नाही, विकास केला बहुतेक अमित शहा त्या अशा रस्त्याने बहुतेक रानात नेलं असेल त्यांना काल्यात.
सभा ऐकली का तुम्ही आजची?
आजची मी सभा ऐकली नाही, पण त्यांना असं रानात नेलं असेल, कारण विकास बघायला कराड शहरात यायचं.
मी म्हणतोय जर 1000 कोटीची जर कामं बिना आमदार होता करता येत असेल तर या महाराष्ट्रात निवडणुकाच कशाला घेतात भाजप सरकार? भाजप सरकारला काही काम गरजच नाही आहे निवडणुका घ्यायची. आणि मग जर ह्यांनी 1000 कोटीची कामं केली तर मग RTO office कोणी तयार केलं, रस्ते कराडातले कोणी केले, भूकंप प्रकल्प केंद्र कोणी केलं, ह्याचं उत्तर अमित शहानी पहिला द्यायला पाहिजे होतं.
पण आता बाबांचं वय झालं 79, अतुल भोसले आहेत 41 वर्षाचे.
बरोबर.
तरुण आमदार तुम्हाला तुमचा प्रतिनिधी हवा असं वाटत नाही?
नको नको, काही गरज नाही आम्हाला, कारण की बऱ्याच त्यांच्या कारखान्यातल्या सदस्यांची असं म्हणणं आहे की बाबा त्यांनी पैसे खाल्लेले आहेत कारखान्याचे, त्यांनी जनतेचे पैसे लुबाडले, ट्रस्ट नावावर करून घेतलेले आहे, पण आम्हाला ते नकोच आहेत.
हा. आपण कराड दक्षिणमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्या मतदारसंघात फिरतोय. या मतदारसंघातलं वातावरण तुम्ही बघितलं. काही वेळापूर्वी पृथ्वीराज चव्हाण यांनी सुद्धा आपल्याशी संवाद साधलाय. असं म्हटलं जातंय की पृथ्वीराज चव्हाण यांची लढत यावेळेला सोपी नाहीये. एरवी सुद्धा भोसलेंच्या विरोधात, अतुल भोसलेंच्या विरोधात त्यांची फाईट झाली होती, मात्र यावेळची लढत ही थोडीशी अवघड असल्याचं बोललं जात आहे. पाहायचं इतकंच की हे आव्हान पृथ्वीराज चव्हाण पार करणार का? व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह विनोद तळेकर, NDTV Marathi, Karad.